हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की साडीचं पूर्ण आपण कटिंग कशा पद्धतीने केलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की साडी आपण स्टिच कशी करणार आहोत पूर्ण मशीनवरती. आता इथं मशीनवर खाली दोन्ही पण मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून काय होते इथं मशीनवर शिवताना ना खूप जास्त ॲडजस्टमेंट करावं लागतंय. आता इथं पहा अशा पद्धतीने म्हणजे बॉटमच्या साईडनी ना पहिलं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अस्तरला आणि डबल टिप मारून घेतली किंवा नाही तरी चालेल, फक्त एकदा फोल्ड करून घ्या. आणि असे काटाच्या साईडला वरचीच आपण कमराची काट कापलेले होते कटिंगमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. पण आपल्याला इथं काय करायचं आहे, जो बॉटमला काट आहेत ना तिथं आपल्याला अस्तरला फक्त डबल फोल्ड करायचे, काटाला काहीच नाही करायचं. आणि तसेच आपल्याला जे उलटी साईडचं आहे ना त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून अस्तर आतमधून जॉईंट करून घ्यायचं अशा पद्धतीने बॉटमला जोडलं आहे. आता आपण एक साईड घेतलेली आहे आणि त्या जे आकार आहे ना तिथपर्यंत आलेला आहोत. थोडासा जे आकार वरती घ्यायचा आहे आणि जो खालचा कपडा आहे ना आपला साडीचा तो त्याला आपल्याला 3-3 प्लेटा टाकून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता. प्लेटाची तोंड खालच्या बाजूने करायचे, जेणेकरून ज्यावेळेस आपण बरोबर सोयीचं करतो ना त्यावेळेस आपल्याला बरोबर वरच्या बाजूने तोंड त्याचे येतील अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने मी 2-4 प्लेटा टाकून घेते, जेवढ्या तुमच्या बसतील तेवढ्या तुम्ही टाकून घेऊ शकता, 4 म्हणो 2 म्हणो 3 म्हणो अशा पद्धतीने. पण कंपल्सरी आपल्याला खाली तोंड करायचे, जेणेकरून आपण वरतून प्लेटाचे तोंड टाकत असतो त्यासाठी. आणि जर तुम्ही सुईच्या बाजूने टाकत असाल तर तुम्ही वरती केले तरीही चालेल. अशा पद्धतीने आता मी खालती टाकलेले आहेत. आता इथं बघा वरतून टाकते मी, तुम्हाला दाखवते. आणि आता इथं पाहू शकता तुम्ही, मी पहिलं बॉटम जोडून घेतलं. आता इथं खाली पाहून पाहून जोडायचं, जेणेकरून एक साईडने अस्तर असतं. इथं पहा एक साईडने जे आकार आणि इथं पहा अशा पद्धतीने सुईच्या बाजूने वरच्या बाजूने आपल्याला प्लेटाचे तोंड करून अशा पद्धतीने प्लेटा द्यायच्या असतात. आणि अशा पद्धतीने आपण जोडून घेऊया. आणि कमरेच्या साईडने सुद्धा आपल्याला लगेच टिप पण देऊन घ्यायची आहे. इथं पहा अशा पद्धतीने बघा दोन्ही पण साईडने आपल्या प्लेटा एकदम बरोबर आलेल्या आहेत. आणि बघा कमरेच्या साईडने सुद्धा आपल्याला अस्तरला टीप जोडून घ्यायची आहे. म्हणजेच काय तर आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे आपल्या पॅन्टीच्या भागाला. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी एक्स्ट्राचं सगळं फॅब्रिक कट करून घेते आणि फिनिशिंग दाखवते तुम्हाला. तर इथं पहा अशा पद्धतीने सगळी साईडने आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं आहे साडीच्या कपड्याचं. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडचं कट करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता काय करायचं आपल्याला, जे काही आपला दुसरा पण भाग आहे ना ते पण तयार करून घ्यायचं आहे सेम अशाच पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं झालेलं आहे, मस्त फिनिशिंग आलेलं आहे. ज्या प्लेट आहेत ना, ज्यावेळेस आपण साडी घालतो ना त्यावेळेस त्याचं लुक खूप छान दिसतं, त्यामुळे ह्या प्लेटाचं फिनिशिंग द्यावं लागतं. तर दुसरं पण मी तसंच करून घेतलंच आहे. आता हे समोरचा भाग आहे ना आपला प्लेटाचा पोशाख समोरचा झिगझॅग मिऱ्यांचा, तो आपल्याला पूर्ण सेट करून घ्यायचा आहे. आता आपण अगोदर टाचण्या लावून घेतलेल्या होत्या खाली आणि पूर्ण सेट करून घेतला होता, मी तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आता आपल्याला याला फक्त सेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या टाचण्या काढून आपल्याला वरत्या साईडच्या टाचण्या आपण काढून त्याला टिप मारून घ्यायची, जेणेकरून मिरी कुठेही सटकणार नाही. आता ते टाचण्या मारून आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. आता आपल्याला कष्टा पण घ्यायचा आहे. आता इथं कष्टा आहे ना बरोबर मी उलटा ठेवते आणि उलट्याला आपण 10 इंच कमरेपासून तर खालीपर्यंत 10 इंच आपलं जे आपली मधली उंची असते 10 इंच, तीच आपल्याला सीट घेरचा आपण तिसरा काढून 10 इंच टाकले ना, तेच आपल्याला 10 इंच अशा पद्धतीने इथंसुद्धा आपल्याला टीप मारून घ्यायची. दोन्ही पण उलटी साईड ठेवायची आहे काटाची, खालून पण वरून पण, आणि मध्ये आपली सुईची साईज गेली पाहिजे, सुईची बाजू. आणि अशा पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. घेतलीच पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला उलटं करून सुईचं करून बघायचं, फक्त 10 इंचा घ्यायची आहे, बाकीची नाही. खाली आपल्याला तसं सोडून द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते भाग आपल्याला पायाला जोडायचे असतात आणि ते नंतर अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ते नंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे साईडला ठेवून देऊया थोड्या वेळ. आणि अशाच पद्धतीने तुम्ही जर सिंगल काष्टा असला तरीसुद्धा तुम्ही जोडू शकता. तर अशा पद्धतीने आता इथं मी पदर घेतलेला आहे. आता इथं मी हे काष्टा ठेवून देते साईडला आणि पदर घेते. आता पदराला आपल्याला काय करायचे, ज्या साईडला तिरकी बाजू आहे जेणेकरून ती साईड आपली खालती बाजू येणार आहे. आता तिथून आपल्याला वरत्या बाजूनी जी आपली कमी साईज आहे ना तिरकी बाजूची, त्या साईडला आपल्याला वरतून आपल्याला जसं की उजव्या बाजूला आपल्याला द्यायचं आहे प्लेटा. आणि अशा पद्धतीने आपल्याला भरपूर सारे प्लेटा द्यायच्यात, कारण आता लहान मुलगी असल्यामुळे एवढी पण काही तिची उंची नाही आहे. सो त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त प्लेटा द्यायच्या, जसं तुमच्या उंचीप्रमाणे कमी जास्त प्लेटा होऊ शकतात. तर पाहू शकता आता इथं माझं सगळं पार्ट जॉईन करून झालेले आहेत, जसं की पॅन्टीचे दोन्ही पण भाग, वरचा पोशाख, कष्टा आणि पदर. तर इथं पहा अशा पद्धतीने आपले पूर्ण भाग अस्तरला जोडून जॉईंट करून झालेले आहेत आणि सगळं फिनिशिंग पण देऊन झालेलं आहे. आता मी घेतलेला आहे साडी आपली पूर्ण एक एकमेक पार्ट आहेत ना दुसरे सगळे पार्ट एकमेकाला जॉईंट करून घ्यायचे, ते पण कशा पद्धतीने. आता मी इथं उजव्या साईडचा पार्ट घेतलेला आहे. आता इथं उजव्या साईडचा पायाला आपल्याला मागच्या बाजूने पदर जोडायचा आहे आणि पदर कसा जोडायचा आहे तर ते आपला जो मेन टोक आहे ना मोठा तिरक्या साईडचा, ते टोक आपल्याला जे आकारावरती ठेवून फक्त जे आकारावरती जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आणि खूप स्लोमध्ये आणि खूप छान पद्धतीने सांगितलेलं आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला समजेल. एकदा नाही समजलं तर रिपीट रिपीट पहा आणि तुम्हाला याच व्हिडिओमध्ये समजून जाईल. तर आता बघा, आता हे तुम्ही जे आकार जोडलेला आहे ना अशा पद्धतीने त्याला डबल टिप देऊन घ्यायची आहे, पाहू शकता. आणि ही डबल टिप दिलेली. आता दुसऱ्या साईडनी ना जे आकाराच्या, आता हे पॅन्टीचा भाग होता ना, एक साईडने आपण पदर जोडला. आता एक साईडने काय करायचं आपल्याला, जे फक्त उजव्या साईडचा आपल्याला पॅन्टीचा भाग घ्यायचा आहे आणि त्या जे आकारावरती आपल्याला आपण उजव्या साईडनं मागून आपण पदर जोडला आहे. आता पुढच्या साईडने आपल्याला जो पुढचा आपला पोशाख आहे ना झिगझॅग मिऱ्याचा ते जोडून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्ही. पण आता इथं पुढच्या पोशाखला ना अशा टिपा द्यायच्यात, जे आकाराला पण द्यायच्यात आणि पायापर्यंत आपल्या पूर्ण बॉटमपर्यंत पण देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने फक्त आपल्या पुढच्या पोशाखलाही अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे, पाहू शकता तुम्ही. इथं मी डबल पण टिपा देऊन घेतल्या. आता मी तुम्हाला खाली नेऊन दाखवते, बघा तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवते छान पद्धतीने जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा, एक फक्त आपण उजवा साईडचा पाय घेतला होता, त्याला आपण मागच्या बाजूने पदर जोडून घेतलेला आहे आणि पुढच्या बाजूने आपण पुढचा पोशाख जोडून घेतलेला आहे. आता हे डावा पाय आहे ना ते आपल्याला जोडायचं आहे. आता इथं डावा पाय आपल्याला फक्त उजव्या साईडनीच जोडायचा आहे, पाहू शकता मी तिथं तुम्हाला दाखवलं. जे आपला पदर आपण उजव्या साईडला मागच्या बाजूने जोडला आहे ना तिथंच फक्त आपल्याला जॉईंट करायचं आहे, अन्यथा आपल्याला दुसऱ्या साईडनी जॉईंट नाही करायचं. फक्त एकच जे आकार आपल्याला जोडून घ्यायचा आहे, कारण आपल्याला आता तिथलं काम झालेलं आहे, तर आपण एकदम जॉईंटच करून घेणार आहोत. मी इथं डबल पण टिपा देऊन घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता मी पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते. आता इथं दोरा वगैरे निसटला असेल तर ते दोरा जोडून घेऊया. आता इथं मी तुम्हाला खाली नेऊन दाखवते जेणेकरून तुम्हाला पुढची प्रोसेस समजेल. बघा तुम्ही, आता एकच आपण जे आकार जोडलेला आहे आणि ते पण आपण पुढच्या साईडचा आपण जे वजं आपलं घेतलेलं आहे ना तिथं आता फक्त जे आकार जोडायचे आहे, खाली नाही जोडायचे, खाली ओपनच ठेवायचे. अशा पद्धतीने आपल्याला पुढचा पोशाख डाव्या साईडला ठेवायचा आहे, फक्त ठेवायचा आहे सध्याचा. आणि नंतर स्टिच करून दाखवते मी तुम्हाला. आता हे आहे कष्टा. आता हे कष्टानं खूप जास्त मोठा असतो, पण साडी कमीमुळे आपण ठेवलेला आहे. आता हे डावा कष्ट्याचा ना पाय आहे ना मागच्या बाजूला जोडायचा आहे आणि इकडचा पदर आहे ना उजव्याच्या मागच्या बाजूला अशा पद्धतीने जोडायचा आहे. आता जे जे आकार आहे ना कष्टा आपण उलटा ठेवून घेतलेला आहे, पाहू शकता. जे काठ सुईचे आहेत ना ते तसे ठेवायचे आहेत आणि आपण कष्टा उलटा ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. काठ आपले जे पूर्ण फिनिशिंग आहे ना काटाची ती आपली खाली गेली पाहिजे. सुईची बाजूने आपण उलटा काष्ट ठेवून अशा पद्धतीने जे आकार जोडलेला आहे आणि अशाच पद्धतीने आपण प्लेटा देऊन घेऊया. जे गोल आकार आहे ना तिथं, जेणेकरून कष्टाला लुक्स खूप सुंदर येतं अशा पद्धतीने. आणि इथं पहा मागच्या बाजूने आपण त्याचं टोक जोडलेलं आहे कष्ट्याचं. आता सेम तशीच पद्धत करायची आहे मागून पण, पण आता एकाच साईडने आपण फिनिशिंग देताना आपल्याला मशीनवर खूप जड जातं, त्यासाठी थोडंसं आपल्याला काय करायचं आहे फिनिशिंग देताना व्यवस्थित द्यायची. आता इथं मागच्या साईडने आपल्याला खालच्या बाजूने तोंड करायचे आहेत, पाहू शकता, कारण फिनिशिंग येतं त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करायची असते. आता इथं काय करायचं आपल्याला बघा, जे आकार जोडून घ्यायचा. आता इथे जे आकाराला थोड्याशा प्लेट कमी पडतात. आता तुम्ही जितके तुम्हाला प्लेट हवे आहेत नको आहेत ते तुम्ही तुमच्या मापाच्या प्रमाणे घेऊ शकता अशा पद्धतीने. आता इथं मी परत प्लेटा देते, कारण थोड्याशा प्लेटा उसवून मी परत देते. आता इथं प्लेटाचे तोंड आहेत ना मी खालीच करते. पहिल्या साईडने आपण वरती केल्या आणि दुसऱ्या साईडने आपण खाली केल्या, का तर आपलं डावा आणि उजव्या साईडने हाताला शिलाई येते ना, त्यासाठी आपण नाही ना व्यवस्थित हे प्लेटा आपण वरत्या साईडनी तोंड आले पाहिजे. ज्यावेळेस आपण साडी सोयीची करतो ना त्यावेळेस वरच्या साईडनी आले पाहिजे. आता इथं पाहू शकता तुम्ही जे आकाराला आपल्याला प्लेटा नाही द्यायच्या, फक्त आपल्याला खाली प्लेटा द्यायच्या आहेत, गुडघ्यापासून ते खालच्या बाजूला पायाच्या बॉटमपर्यंत दिलेल्या आहेत आपण प्लेटा. आता खूप सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते खाली. आता इथं बघा पाहू शकता तुम्ही आपला हे पदर, वरचा कष्टा, पुढचा पोशाख हे सगळं जोडून झालेलं आहे. इथं मी तुम्ही दाखवते तुम्हाला कष्टा कसा जोडलेला आहे बघा. आता एक बाजू आपली ओपन आहे, पाहू शकता बघा. आता ती बाजू आपल्याला जे आकाराची जोडायची आहे, फक्त जे आकार जोडायचे बरं का, अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते. आता इथं जे आकार माझा जोडून घेतलेला आहे. आता इथं आपला जो पायाचा व्ही आकार आहे ना मधला, तो आपल्याला जोडायचा आहे. त्यासाठी आपल्याला पूर्ण पोशाख वरती काढून घ्यायचा आहे, जसं की पदर फक्त वरती काढायचा आहे आणि बाकीचा जे जे ज्याच्या त्याचा कष्ट आहे त्याच्या त्याच्या आतमध्ये घालायचा आहे आणि जो आपला पुढचा पोशाख आहे तो सुद्धा, आणि फक्त हे व्ही आकार जोडायचा आहे. मी तुम्हाला दाखवलं हाताने. आता इथं व्ही आकार पण जोडून घेतला आहे मी. आता हे दाखवण्यासाठी काही एवढं नव्हतं, कारण मी फक्त टिपा मारलेल्या आहेत त्यासाठी. आता इथं व्ही आकार पण जोडून घेतला आहे. मी सगळा पोशाख आहे ना सगळं मी सोयीचं करून दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने. आता मी पूर्ण ही साडी व्यवस्थित सगळं आपलं पुढचा पोशाख मागचा पोशाख हे सगळं आपल्याला पाट खाली काढून घ्यायचं आहे बाहेर आणि सोयीची करून साडी पाहायची आहे की कशी झालेली आहे. दाखवते मी तुम्हाला, पूर्ण सेटअप करून दाखवते. तर पाहू शकता हे अशा पद्धतीने आपले दोन्ही पण पाय रेडी झालेले आहेत. साडी पूर्ण आपली थोडक्यात रेडी झालेली आहे. अशा पद्धतीने हे आपल्या प्लेटा पडतात घातल्याच्या नंतर, चुन्या पडतात, खूप सुंदर दिसतात ते फिनिशिंग. आणि नऊवारी कष्टाचं तेच फिनिशिंग महत्त्वाचं असतं. तर पाहू शकता तुम्ही कष्ट आपण कशाला म्हणतो. तर इथं बघा अशा पद्धतीने झालेली आहे साडी. अशा पद्धतीने पदर घ्यायचा आहे, पुढचा पोशाख झालेला आहे आणि तुम्हाला मी मागचा कष्टा पण दाखवणार आहे. पण त्याआधी आपल्याला काय करायचं आहे, आपण आता टाकलीच आहे खाली, तर लगेचच आपल्याला जो आपला कमरेचा घेर आहे ना त्याचा आपल्याला नेफा बसवायचा असतो वरती साडी घातल्याच्या नंतर नॉट बांधण्यासाठी. तर ते नेफा आपल्याला लगेचच मोजून घ्यायचा आहे. तुमचा जितका काही नेफा येईल तितका तुम्ही मोजून घेऊ शकता. आता इथं मी घेतलेला आहे मशीनवरती. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, नेफा तर आपण मोजून घेतला आहे, साईडला ठेवला आहे. आणि इथं आपल्याला पुढचा पोशाख आहे ना तो आपला वरती कमरेला साडीला जॉईंट करून घ्यायचा आहे बरोबर. जे आपला मध्याचा भाग असतो, दोन्ही पाय आपण जोडलेले असतात ना, सेम त्याच्यावरतीच आपल्याला पुढचा पोशाख जोडायचा आहे आणि डाव्या पायापर्यंत आपला तो पोशाख आला पाहिजे अशा पद्धतीने. आणि आता मागच्या साईडनी पण कष्टा जोडून घेऊया आपण, वरच्या साईडनी राहिलेला. तर इथं बघा अशा पद्धतीने ज्याच्या त्याच्या पदराच्या त्याच्या त्याच्या प्लेटा आपण 2 घेऊ किंवा 1 घेऊ किंवा 4 घेऊ किंवा 5 घेऊ, जितके प्लेटा येतील तितक्या अशा ज्या त्या पदराच्या जोडायच्या आहेत. दोन्ही पण पदरं एकदमच नाही जोडायचे, जेणेकरून कष्टा तुमचा वेगवेगळा राहणार नाही. जर तुम्ही वेगवेगळ्या प्लेटा जोडल्या तर तुमचा कष्टा वेगवेगळा राहील आणि लुक पण सुंदर येईल आणि उठता बसताना आज काही प्रॉब्लेम येणार नाही. अगदी साडी तुम्हाला व्यवस्थित वाटेल अशा पद्धतीने शिवायची असते, जेणेकरून आपल्याला सगळं त्यामध्ये एकदम कम्फर्टेबल वाटेल उठताना बसताना घातल्याच्या नंतर. अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेटा टाकून घ्यायच्या असतात आणि आपण व्यवस्थित मध्य काढून त्याचासुद्धा आपण व्यवस्थित बघा तुम्ही असा मध्य काढलेला आहे, जे आपण दोन्ही पार्ट आपण जोडलेले असतात ना जे आकाराचे ते.
आणि मध्ये काढून आपण पुढचा आणि मागचा दोन्ही पण आपण जॉईंट दिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. बघा इथं कष्टासुद्धा जोडून झालेला आहे. हा आहे पदर दाखवला. आता आपल्याला घ्यायचा आहे मेन म्हणजे नेफा करण्यासाठी. तर आता इथं नेफा मी साडीचा तर कट केलेला होता, तुम्ही पाहिलंच होतं, फक्त काट कट केलेले आहे. ते एक्स्ट्राच आपल्याला मोजून कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला तिथं टिप मारून घ्यायची, मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला तिथं टिप मारायची. आता काय करायचं आपल्याला ह्याला अस्तर जोडायचं आहे उलट्या साईडने. नेफ्याचं जे कट केले ना आपण त्या साईडने आपल्याला अस्तर जोडायचं आहे उलट्या साईडने, जेणेकरून फक्त आपल्याला साडीचा नेफा नाही बसवायचा, कारण ते साडीचा नेफा वजन वगैरे फाटण वगैरे असतो, तर आपल्याला त्याचे दोरे वगैरे नाही निघाव साडीचे, म्हणून आपल्याला अस्तर पण जॉईंट करायचं असतं, जेणेकरून नेफासुद्धा एकदम पॅक असा बनतो आणि छान अशा पद्धतीने. आता बघा तुम्ही, मी अस्तर जोडून घेतलेला आहे खालच्या साईडनी, वरच्या साईडनी तर आपले काठ आहेतच, खालच्या साईडने आपण अस्तर जोडले. इथं बघा अशा पद्धतीने आता आपण पूर्ण जॉईंट करून घेतलेला आहे. जॉईंट करून घेतलेला आहे, मध्ये थोडासा सोडलेला आहे, मधून आपल्याला थोडंसं काढायचं आहे. बघा अशा पद्धतीने थोडीशी टीप उचलून घ्यायची आणि बघा अशा पद्धतीने दोन्ही पण साईडनी दोन्ही साईडचं मार्जिन सोडून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मधून पण टीप मारायची, जेणेकरून ते नाडी काढण्यासाठी. आता इथं थोडासा व्हिडिओ मी पळवला आहे. इथं आता मध्ये काढायचा आहे. आता इथं मध्ये कसा काढायचा आहे, इथं उजव्या बाजूने आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आहे, साडीचा कट मारून घेतला आणि तिथून आपल्याला नेफा जोडायचा आहे, जेणेकरून उजव्या बाजूने काय होतंय की आपल्याला जो पदर आहे ना त्याच्या खाली नॉट जाते आपली नाडी बांधलेली त्यासाठी. आणि उजव्या बाजूने आपल्याला आतमधून नेफा जोडायचा आहे उलट्या साईड करून, नेफाची उलटी साईड करायची आहे आणि साडीची पण उलटी साईड करून अशा पद्धतीने आपल्याला नेफा जोडून घ्यायचा आहे. बघा तुम्ही, माझा नेफा जोडून झालेला आहे. आता आपल्याला तोच नेफा सोयीचा करायचा आहे. अशा पद्धतीने पलटी टाकून आणि जे काही मार्जिन आहे ना ते आतमध्ये टाकून घ्यायचं आहे. इथं नॉट बसवून घ्यायची आहे, पाहू शकता. आता इथं मी नॉट नंतर क्लिपने टाकणार आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला अशाच पद्धतीने पलटी करू नये ना, काटावर आपली वरच्या साईडने टीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने फिनिशिंग येते आणि साडीचा लुकसुद्धा इतका सुंदर दिसणार आहे ना. कधीही तुम्ही शिवताना जर व्यवस्थित पाहून रिपीट रिपीट पाहून जर शिवली आणि 2-3 वेळा जरी शिवली तुम्ही एक साडी, जसं की 2-3 साड्या शिवल्या तर तुम्हाला परफेक्टच समजून पण येईल आणि तुमची फिनिशिंगसुद्धा खूप छान पद्धतीने होईल. आता कसं आहे, जास्तीत जास्त ट्रेंड आपलं नऊवारी साडीचं खूप जास्त चाललेलं आहे. तर आपल्याला जर तुम्ही टेलर असाल तर प्रत्येक गोष्ट आली पाहिजे, त्यासाठी सगळं शिकणं गरजेचं आहे. इथं बघा आता आपण डबल टिप मारून घेऊया.
अशा पद्धतीने आपण डबल पण टिपा मारून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपला आता नेफा रेडी झालेला आहे. पाहू शकता तुम्ही अशा सुंदर असा नेफा फिनिशिंग किती सुंदर झालेली आहे. इथं नॉट बांधायचे आहे, आता आपल्याला नॉट तयार करायचे आहे. तर मी साईडला सोड ठेवून घेते, साडी ठेवली साईडला आणि आता आपल्याला नॉट बांधायचे आहे. नॉटला आपल्याला अखंड कपडा अस्तरचा असला तरीही चालेल, फक्त कपडा कसा पाहिजे तर अखंड पाहिजे, जॉईंट देऊ नका. जॉईंट दिले तरी तुम्ही जरा चांगली जॉईंट द्या 2-3 टिपा मारून. तर पाहू शकता आता इथं मी नॉट तयार करून घेतली माझी नॉट तयार करून. आता मी इथं लगेच बसून पण घेतली क्लिपनी टाकून. नॉट कशी बसवायची आता ते तर तुम्हाला माहितीच आहे. आणि इथं साडी खाली घेतलेली आहे, पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. प्लेट आपण इतक्या अशा जरा अशा लांब लांब घेतलेल्या आहे तरीसुद्धा फिनिशिंग खूप सुंदर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पदर घ्यायचा असतो, पाहू शकता तुम्ही. आणि हे झालं बॅकचं, बघा तुम्ही बॅक साईडनी सुद्धा कष्टा इतका सुंदर झालेला आहे आणि खूप सुंदर फिनिशिंग आलेला आहे. अशाच पद्धतीने जर तुम्हाला साडी कटिंग करायची असेल तर कटिंगसुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये मागचा व्हिडिओ आहे कटिंगचा सुद्धा, आणि हा आहे स्टिचिंगचा व्हिडिओ. आणि अशा पद्धतीने पदर घ्यायचा आहे, पाहू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला साडी शिवायची असेल तर व्हिडिओ रिपीट रिपीट बघा, जेणेकरून तुम्हाला पण साडी शिवता येईल. आणि काही तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील तर विचारा, कमेंटमध्ये उत्तर देऊया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.